तर आम्ही काल म्हणजे पाच वाजता आलो आणि आता तिकडं माझा एक दुसरा भाऊ राहतोय तिकडं, त्याच्याकडे चालले मी ओवाळायला आणि माझ्या भाच्याला घेऊन जाते आता. त्याला घेऊन येते आणि तिकडून ओवाळून येते. आणि एक दोन दिवस आहे आम्ही आता इथं मुक्कामाला, म्हणजे एक दोन दिवस थांबणार आहे आम्ही भावाच्या घरी. आणि तिकडं बंगला बांधलाय माझ्या भावाने, ते तिकडे आहे. आणि इथं पहिलं त्यांचं जुनं घर आहे, इथं जु जुनं घर आहे, इथं राहते ते. आणि आता तिकडं बंगला बांधलाय, पण अजून त्याची पूजा वगैरे करायची आहे. आणि भाच्याला घेऊन जाते आता. इकडे त्यांच्या गाया, खूप मस्त वातावरण आहे इकडं पण, असं फ्रेश वाटत. इथं जनावरांचं शेड आहे, इकडं पण एक जनावरांचं शेड आहे.
इकडे बघ,
ते कुठे दुसरा
हा इकडे गेलाय तो.
वहिनी लाजली तुझी, लय लाजत होती. ए चल रे,
चाल, काय नाही होत
अरे बरे ए पोरा बरं ते काय झालं?
त्याला, काय होत
आपण कामात नाही कामात नाही आपण एवढे.
मग.
हा? तुमची तरी भारी मा बाई किती फाटत करा.
मग.
मी तर बरी वाड्याच्या तिकडे जायचे असले ना.
मी आता साकूरला गेलो होतो ना,
वहिनीच काय का थोडं व्हिडिओ
नाही.
साकूरला गेलो तेव्हा येते आता.
मा आता कसं आहे त्या वहिनीचा काय मान
वहिनी तर बाहेर गेली.
ती साडी घालली नाही काय लागत ती ड्रेसेस वापरते घरी.
त्याला काय होत?
तिला साडी घालायला आवडत नाही, ड्रेसेस वापरते पुरे आता का वाका
आजकालचं
आता काय नाही, जसं चालत.
ड्रेसच घालते. हा तिला नाही आवडत, सगळं काढून ठेवी ती आणि ते ड्रेस.
हम्म.
काय ना
हम्म.
नाश्ता आण ना थोडा समीक्षा.
काहीच नका. अहो, आता जायचं न काय नाश्ता ते.
घालायला नाही का नाही घालून नाही जात आता, नको जर तशीच घेऊ.
तुमची शेवट राहिली आता, घाला ना.
ते त्याचे पिसन पिसन
आणि तो दगड ते.
नमस्कार.
ते झाडापाशी त्याचं लय भारी, झाडापाशी बाहेर
काळपट दिसतंय ते. काय काय
चला आपण झाडावर.
बाहेर झाडापाशी लय भारी.
हम्म, तर
ते गुलाबाची फुलं आहे का स्वतःच्या पूर्ण आहे का एवढे तोडून नेले लय भारी छान.
काय युट्यूबला देऊन टाकू.
अहो त्या गुलाबाच्या ताई ताईची तुम्ही अक्का त्या तिथं गुलाबाच्या झाडापाशी उभ्या राहा.
हा, मी लगेच उद्या तुम्हाला पाहायला भेटेल. हा, कुठे ग?
लय भारी फुलं होती ओके इथं स्वतःच्या पूर्ण तोडले त्या दिवशी.
या काय हे फुलं तोडले त्यांनी अख्खे.
तिथं लय छान नाही होतं झाड
कोणते गुलाबाची फुलं?
हे हे
ह्या इथं समोर.
ये ना.
हा तिथं लय होते तुटले आता नाही राहिले.
हा, याची फुलं होती वाटतं ना.
हम्म.
माझी भाऊजाई आहे, ही भावा भाषेची बायको आहे आणि हे दोन माझे भाषे. तर मी आज यांना म्हणजे यांच्या घरी दिवाळीला आले होते आणि आता मी चालले. इकडे यांची शेती आहे आणि हा माझा भासा मला घेऊन चाललाय आता बुलेटवर. ही बघा आमच्या छोट्याची बुलेट. इकडं घास वगैरे आहे आणि असं मस्त असं वातावरण खूप छान आहे. तर मैत्रिणींनो, मी आता हे माझं माझा भाऊ आहे आणि ह्या भावाला इकडं शेती वाटायला आल्यामुळं हा भाऊ माझा इकडं आलेला आहे राहायला. तर आम्ही दरवर्षी येतो, सगळे एकत्रितच येतो, सगळे मिळून एकत्रित येतो. पण ह्या वर्षी आहे ना सगळे येऊन गेले आणि मी माझ्या मुली आल्याच्या नंतर आलेली आहे. तर इथं माझा हा दुसरा भाऊ इथं राहतो आणि ही बघा ही एवढी शेती आहे ना, ही सगळी जी एवढी शेती आहे ना ही सगळी त्याच्या वाट्याला आलेली आहे. आणि तिकडं जे राहते ना त्यांच्या वाट्याला तिकडे आहे. तर चार भाऊ आहे मला आणि चार भाऊ आहे. तर हा इकडं याला इकडं वाट्याला आलेली शेती म्हणून हा इकडं राहतो. तर आता मी तिथून आले इकडं, आता चालले मी. आणि त्यांचं इकडं कापूस आहे बघा, इकडं कापूस यायचं काम चालू आहे, कापूस यायचं काम चालू आहे त्यांचं. आणि चालले आता. पहिले मी आणि माझ्या पोरी आम्ही सगळे यायचो, पण आता पोरीचे लग्न झाले त्यांना यायलाच टाइम भेटत नाही, मग ते जाते. चला पोरांना यायचं का तुम्हाला कोळपेवाडी? तर आताच माझी बहीण आणि ते आले, ती आली होती दिवाळीला, पण तिला म्हणलं ये मी आहे इथं एक दिवस नाही का ग. मग तिला बोलवलंय, म्हणलं ये आणि एक दिवस राहू म्हणलं मस्त. पण तिला लय काम आहे, जन जनावर आहे नाही का ग, लय काम आहे, मग त्याच्यामुळं तिला टाइमच भेटत नाही.
जनावर शेळ्या गाया.
पण बळजबरीने आली आता मेवना आणि पवन आलाय सुवर्णाचा.
ए, तो नाही आला का गोल्या? नाही त्याला दिलं होतं आम्ही तिकडे काढून.
वहिनी तर घरभरणीला पण नाही आली.
अहो, आता म्हातारी मी म्हणजे आम्ही दोघं जातो, मग घरी कोण नव्हतं नाही तर मी यायला तयार होते मला काय.
कोण कोण आलं?
हा? ना ना नाही.
चला मग जायचं का आता? माझी पर्स आणते, पर्स आले बापले. आ आ हे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ऐके का लायच्या जय जय बाप्पा इडा पिडा जाऊ सवल बलीचे राज्य येऊ आहे ना. ये घ्या. अगो बाई बाई बाई, किती कल होतं बाई ओलून द्यायचं.
तिकडं पाय.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. अगो बाई, तिकडे बघ ना. नाना कशी बघतो.
हम्म, त्याचा मूडच नाही.
हे किती हुशार आहे, पण तरी पाहतोय ना. अगो बाई, किती हुशार आहे ग.
आजारी. मग तिथं आवरून हम्म, जाऊ.
म्हणूनच मी त्याला ओवाळून
म्हणलं उद्या जावा गाडीवर.
हा हा गडीवर म्हणलं तर हाय बाई असं.
लप लप गाडीवर जायचं.
हम्म.
अं, या याला न्यायचं बारीकला, छोटूला.
बोरो बोरो पोरग बघ, हे पोरग बघ,
पाय पाहून.
माहिती पोरग आता. तुला जायचंय का बोर मावशीच्या घरी? बोर मावशीच्या घरी जाता?
Bye bye शिवे.
बरोबर ये मग. तर चालले आता माझी बहीण आणि बहिणीची मुलगी.
हा ते तुला सर पपई नाही का असं जाई तिकडं वर पाहू.
आणून ठेवायचं ना.
गजबाय ते कोणी आहे आम्हाला ना.
चालला का? बाय बाय करतो.
पर सगळे झाड गजभर आहे.
चालला चालला, बाय जाय.
निघून जाणार आहे. उद्या गेल्या असत्या, उद्या आल्या असत्या या गाडीवर का? हा ना, ये ना मावशी मग. तुला म्हणलं होतं मुक्कामी थांब, तू थांब मग आपण जाऊ शाळा आहे उद्या आणि आता ते पाहुणे आले नाही तर म्हणलं थोडं लेट जाईल.
हा
पाहुणे आहे तुम्हाला आणि का काम ना तर त्यांना काम आहे.
काय काय आली तर पाच मिनिटं बोलायला भेटलं नाही, काहीच नाही.
दोन दिवस नाही आले, आता आले.
बाय बाय.
जाऊ बाय बाय धरून बस बस.
चला बाय बाय. अगं उद्या जा अरे अरे अरे.
हे वाटेल.
मिरच्याचे रोप लागत होते. या उद्या या.
त्याच्या चेहऱ्यावर तुला दिसत करमल्यासारखं.
या म्हणलं उद्या. हा ना.
हा आल्या घातक्यापर्यंत चालल्या. उद्या पाहिन बाई, मी पण निघून जाणार. उद्या पाहिन, मी पण जाणार आहे.
हा या ना उद्या निघून.
हम्म.
भार्गव कुठं आला रे?
इकडे बघ.
I I, कुठं आला, कुठं आला भार्गव, कुठं आला तू, कुठं आला?
कुठं कुठं बस?
बघ लाइटिंग, बघ लाइटिंग, बघ लाइटिंग, बघ बघ लाइटिंग.
बसवलं नाही ना?
टीव्ही बसवायचा आणून ठेवलेला आहे बघ.
बेचाळीस इंची वाटतं.
बेचाळीस इंची टीव्ही आहे ना.
हम्म.
आमचं असंच.
किती इंची तो तुमचा?